ऍक्टिव्ह झालेले आहेत. अनेक अँब्युलन्स या ठिकाणी आलेले आहेत. ते इव्हॅक्युएट होणारे जे आहेत, ते इव्हॅक्युएशन त्या ठिकाणी होत आहे. ते इव्हॅक्युएशन जे आहे हे केलं जात आहे.
राज्य शासनाच्या सूचनेप्रमाणे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांनी कशा पद्धतीनं संरक्षण करायचं आहे याच्या सिव्हिल डिफेन्स आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या मार्फत आज संयुक्त विद्यमाने आपण मॉकड्रिल आयोजित केलं होतं. या मॉकड्रिलमध्ये fire, health department, civil defence, revenue department, police आणि सर्व विद्यार्थी आणि सहभागी झाले होते.
हा सगळा घटनाक्रम नेमकी कसा होता, कशा पद्धतीने आयोजन केलं?
हा युद्धजन्य परिस्थितीमध्ये जर हल्ला झाला आणि बॉम्बार्डिंग जर झाली तर त्यामध्ये कशा पद्धतीने जीव वाचवायचा आणि कशा पद्धतीनं नागरिकांचं संरक्षण करायचं या पद्धतीचं मॉकड्रिल होतं.
Sir, Hindi.
आज या ठिकाणी उरण तालुक्यामध्ये 4 वाजता युद्धजन्य परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं यंत्रणांनी काम करायचं आहे या संदर्भातलं हे मॉकड्रिल आम्ही आयोजित केलेलं होतं. काल जे सरकारनं जी गाईडलाईन्स दिली होती, ॲडवायझरी दिली होती, त्या अनुषंगानं हे मॉकड्रिल आयोजित करण्यात आलेलं होतं. उरण तालुक्यामध्ये 4 वाजता साधारणतः सायरन वाजवले गेले आणि एका शाळेमध्ये बॉम्बचा वर्षाव झालेला आहे आणि मुलं अडकून पडलेली आहे, अशा स्वरूपाचं एक प्रतिकात्मक चित्र या ठिकाणी उभं करण्यात आलेलं होतं. आणि या ठिकाणी बंबार्डिंग झाल्यानंतर प्रत्येक यंत्रणांना या संदर्भातला मेसेज देऊन त्यांची त्या ठिकाणी येण्याचा कालावधी, म्हणजे ज्याला आपण रिस्पॉन्स टाईम म्हणतो, तो रिस्पॉन्स टाईम किती आहे, त्याच्यामध्ये आपण रेस्क्यू करायचा कालावधी कसा आहे, हा सगळा चेक केलेला आहे. या मॉकड्रिलमध्ये पोलीस विभाग असेल, सिव्हिल डिफेन्सचे आमचे मंडळी असतील, त्याच पद्धतीनं अग्निशामक असेल, महसूल असेल, नगरपालिकेचे प्रशासन असेल, या सर्वांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि प्रत्येकाने आपापली जी भूमिका आहे ती युद्धजन्य परिस्थितीमध्ये किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये पार पाडावी लागते, ती त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. रेस्क्यू जे चित्र उभा करण्यात आलेलं होतं, काही कॅज्युअलिटी झालेली होती तर त्यांना फर्स्ट एड देणं, त्यांना मेडिकल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं, या सर्व बाबी या मॉकड्रिलच्या निमित्तानं या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत.